नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. दिवसा बँकेत नोकरी आणि रात्री घेत होता मटक्याचे आकडे. पुण्यातील तरुणांसह एकोणचाळीस जणांवर गुन्हा दाखल. दिवसभर बँकेत नोकरी करणारा उच्च शिक्षित तरुण रात्री मात्र ऑनलाईन मटका जुगाराचे आकडे घेत असल्याचं उघड झालंय. खडक पोलिसांनी गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रात्री घोरपडी पेठेतील निळू फुले जलतरण तलावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ धाड टाकून ही कारवाई केली आहे. या प्रकरणी बँकेत कार्यरत असलेला राहुल दिलीप सिंग परदेशी, वय वर्ष बेचाळीस, राहणार बेनकर वस्ती, स्वामी समर्थ अपार्टमेंट, धायरीगाव याला अटक करण्यात आली असून त्याच्यासोबत ऑनलाईन मटका खेळणाऱ्या सतरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तपासात उघड झालं की बी कॉम शिक्षण घेतलेला राहुल परदेशी हा दिवसा बँकेत नोकरी करत असला तरी रात्री मात्र मटक्याचे आकडे घेऊन जुगाराचा कारभार करत होता. तो सूरज ज्ञानेश्वर गायकवाड या व्यक्तीसाठी आकडे घेत होता. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये विशाल शेडगे राहणार लोहियानगर, सूरज गायकवाड राहणार खडकमाळ आळी, मुकेश सातपुते राहणार पानघंटी चौक, प्रतीक बनकर राहणार झगडेवाडी, विजयसिंग परदेशी उर्फ मामा राहणार घोरपडी पेठ, शिवा धनगर राहणार पद्मावती, सुनील वाघ राहणार सिंहगड रोड, बालाजी गट्टे राहणार सदाशिव पेठ, सचिन सुपेकर राहणार पर्वती दर्शन, सचिन पालवे राहणार शिवतेज नगर कोथरूड, विलास दिवाणे राहणार खडकमाळ आळी राठीवाडा, रहीम शेख राहणार M G road camp, Shubham Godse, Anna Shinde राहणार बिबवेवाडी, शुभम कामदुले राहणार खडकमाळ आळी व अक्षय तेलवडे अशी नावं समाविष्ट आहेत. खडक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस सप्टेंबर रोजी पोलीस अंमलदार आशिष जाधव आणि इरफान नदाफ यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की निळू फुले जलतरण तलावाजवळ एक व्यक्ती मोबाईलवर मटक्याचे आकडे घेतोय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋतुजा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी हा सापळा रचून राहुल परदेशीला पकडलं. त्याची झडती घेतल्यावर त्याच्याकडून पाचशे बासष्ट रुपये रोख, मोबाईल असा एकूण तीन हजार पाचशे बासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या मोबाईलमधील व्हॉट्सॲप तपासल्यानंतर सतरा जणांकडून आकडे मागवून ऑनलाईन बुकिंग घेतल्याचंही स्पष्ट झालं. चौकशीत राहुल परदेशीनं कबूल केलं की तो व्हॉट्सॲपद्वारे ग्राहकांना मटक्याचे आकडे पाठवतो व त्या बदल्यात रोख रक्कम तसेच मनी ट्रान्सफर ॲप्सद्वारे पैसे घेतो. या प्रकरणी खडक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक ऋतुजा जाधव पुढील तपास करत आहेत. या घटनेनं शिक्षण घेतलेला बँकेत नोकरी करणारा तरुण गुन्हेगारीकडे वळल्याचं समोर आल्यानं परिसरात चर्चेला उधाण आलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.